लोकप्रिय आणि कार्यसम्राट आमदार आदरणीय शरददादा सोनवणे, या गावचे आमचा तरुण सहकारी अमोलदादा लांडे आणि त्यांचे सगळे सहकारी, योगायोगानं आपल्या गावामध्ये सप्त्याचा कार्यक्रम आहे. सोमवारी खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. पण आज गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं आम्ही विचार केला की आपल्या सगळ्या सर्व संत सज्जनांचे आशीर्वाद घ्यावे आणि ह्या निमित्तानं शरददादांनी आपल्या पुढे काही विचार मांडत असताना सांगितलं, निवडणूक जवळ आलेली आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये मतदान मागताना आपल्या सगळ्यांना सांगायचं की आम्ही का मत मागतोय, आम्हाला निवडून द्या का कशासाठी. गेल्या पाच वर्षामध्ये, गेल्या दहा वर्षामध्ये आमची कामगिरी, गेल्या पंधरा वर्षाची कामगिरी आपण सगळ्यांनी पाहिली. या तालुक्याचे आमदार म्हणून निवडून आल्यानंतर आपण सगळ्यांनी पाहिलं, कुठल्याही आमदाराने महाराष्ट्रातल्या जेवढी विकास कामं केली नाही तेवढी विकास कामं सत्तेत नसताना सुद्धा आपल्या तालुक्याच्या आमदाराने या तालुक्यामध्ये रस्त्याची कामं असतील, विविध कामं असतील, पण हे कामं काही संपले असं नाही. गेले पंधरा वर्ष ह्या भागामध्ये तुम्ही मला अनेक वेळा बघितलं. ही ह्या गावची, केवाडी गावची माझी ही मला वाटतं चौथी पाचवी भेट असेल. या भागामध्ये किंवा ह्या परिसरातल्या प्रत्येक गावामध्ये गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं तुमची सुख दुःख समजून घेण्यासाठी दौरे करत असताना जेव्हा जेव्हा विकास कामाची मागणी झाली तेव्हा तेव्हा विकास कामं सभामंडप असेल किंवा शाळा असेल किंवा इतर माध्यमातून असेल, जवळजवळ प्रत्येक गावामध्ये आपण खासदार निधी टाकली, प्रत्येक गावामध्ये आमदारांनी आमदारांनी टाकली आणि तालुक्याच्या विकासाची खऱ्या अर्थाने रक्तवाहिनी आपल्याला जे म्हणावं लागेल ते रस्त्यांचं जाळं गेल्या पाच वर्षामध्ये उभं राहिलं. पण आता लोक म्हणतात निवडणूक आल्यानंतर आमदारांच्यावर टीका चालू झाली, माझ्यावर टीका झाली. जे लोक सत्तेपासून बाहेर आहेत, सत्ते सत्तेसाठी व्याकुळ झाले, त्यांना पुन्हा सत्तेवर यायचंय. तीन वेळा माझ्या समोर अनेक उमेदवार उभे केले, मला हरू शकले नाही. माझ्या एका नटाला आणून उभं केलं. पण मला माहिती आहे लोकप्रतिनिधी कसा असावा, लोकप्रतिनिधी काय करावं, रात्रीचा दिवस करून तुमच्यासाठी वनवन फिरणारे आमदार खासदार आहेत, तुमच्यासाठी रात्रीचा दिवस करून वनवन फिरणारे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य म्हणून आम्ही तुम्ही देवराम लांडे असतील किंवा बाकी आमचे सहकारी असतील काम करताना पाहिजे. लोकांच्या प्रश्नासाठी सातत्याने चोवीस तास उपलब्ध राहायला पाहिजे. काही अडचणी आल्या, रात्रीच्या बारा वाजता जरी फोन केला तर शरददादा फोन उचलतात, मी फोन उचलतो. कोणाला हॉस्पिटलची अडचण असते, कोणाला ऍक्सिडेंट झालेला असतो, कोणाला पोलिसांनी पकडलं असतं, कोणामध्ये गावामध्ये वाद झाले असतात, दंडे झालेले असतात. आणि अशा वेळेला हक्काचा आपला आमदार, हक्काचा खासदार आपल्याला काहीतरी मदत करेल अशी अपेक्षा तुमची गोरगरिबांची असते. मग मला सांगा, माझ्या समोरचा उमेदवार निवडून जो निवडणुकीला उभा राहिला, तो निवडणुकीच्या प्रचाराच्या काळामध्येच लोकांसाठी उपलब्ध नाही. निवडून आल्यावर तो देशात सुद्धा दिसणार नाही. फार दूर दूर दुर्बिणीनं घेऊन तुम्हाला शोधावं लागेल किंवा एखाद्या स्टुडिओमध्ये त्याला शोधावं लागेल. मग अशा माणसाला तुम्ही सांगितलं की चला आमच्याकडे सभा मंडप केवढीला करायचा, हे करण्यासाठी तुम्हाला गोरेगावच्या फिल्म सिटीमध्ये जावं लागेल, दुसरा मार्ग नाही. आम्हाला कुणावर वैयक्तिक टीका करायची अशी नाही, पण गेल्या पंधरा वर्ष ह्या मतदारसंघामध्ये आम्ही गावोगावी फिरत असताना लोकांच्या घराघरामध्ये गेलो, लोकांच्या मनामनामध्ये विकास कामं तर होतच राहतात. पण जाणीवपूर्वक काही लोकांनी, राष्ट्रवादीच्या लोकांनी आमच्या विरोधामध्ये असं रान पेटवून दिलं की शिवाजी आढळराव धनगरांच्या आरक्षणाच्या बाजूने. कधी बघितलं मला? मला जाहीरपणे सांगायचं आहे, मी रेकॉर्डवर माझी सगळी मंडळी इथं आहे. मी पुरावे देईन. बारामतीचं पवार घराण्याचं हे काम आहे, माझं नाही. माझ्या दृष्टीनं आरक्षणाच्या संदर्भामध्ये माझी भूमिका स्पष्ट होती. मी कधी धनगर वेगळा किंवा आदिवासी वेगळा असं कधी भेदभाव केला नाही. माझ्या दृष्टीनं सगळे समाज वेगळे आहेत. आता जातीपातीचं राजकारण करत असताना मी निवडणुकीमध्ये अमोल कोल्हेची जात काढली अशा प्रकारचा खोटा अपप्रचार चालू केला. पंधरा वर्षामध्ये तुम्ही सगळ्यांनी मला पाहिलं की कधी मी कोणाच्या जातीचं पातीचं राजकारण करत नाही. तो मुस्लिम असो, हिंदू असो, ख्रिश्चन असो, माळी असो, ब्राह्मण असो, मराठा असो, तेली असो, कोसली असो, सगळे लोक. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जातपात पाहिली नाही. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही.
छत्रपतींच्या राज्यामध्ये जर पाहिलं, अठरा पगड जातीच्या लोकांनी समाजाने काम केलेलं, सगळ्यांनी एकत्रितपणे काम करून स्वराज्याची स्थापना केलेली. आणि त्या विचारापासून प्रवृत्त, त्या विचारापासून दूर आम्ही कधी जाऊ शकत नाही. हे खोटे अपप्रचार करणाऱ्यांना मला आवर्जून सांगायचं, तुम्ही न्यायानं निवडणूक लढा, निवडणूक लढायची पण खोटा अपप्रचार करून निवडणूक लढू नका. या तालुक्यातले, जुन्नर तालुक्यातले जनता सुज्ञ आहे, त्यांना कळतंय. आणि म्हणून ह्या मतदारसंघामध्ये स्वातंत्र्याच्या नंतर तीन वेळा निवडून दिलेले खरं खासदार कोणीच नाही, फक्त मी आहे. लोकांनी एकदा निवडून दिलं, समजा लोकांची जर चूक असेल मला सांगा की हा खासदार फसवा आहे, थापाडा आहे, बेकू आहे. आता काय काय करा, काय काय लोक येतात, काही बोलतात. मी जर खरं थापाडे असतं तर पहिल्या निवडणुकीला लोकांनी चुकीने मतदान केलं असतं, पण दुसऱ्या निवडणुकीला भरघोस मतांनी आलो. पहिली निवडणूक माझी आघाडी होती वीस हजार मताची, दुसऱ्या निवडणुकीमध्ये माझी आघाडी होती एक लाख ऐंशी हजाराची, आणि तिसऱ्या निवडणुकीमध्ये मला निवडून दिलं तीन लाख चार हजार. म्हणजे माझ्या ह्या जनतेचा तुम्ही अपमान करताय, मला थापाडे म्हणतात, काहीतरी खोटं फसवून निवडून आलो म्हणताय. छत्रपती शिवराय यांना सजा घडून आणले मी तुम्हाला सांगतो, याचा गळ्यावर केल्याशिवाय छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना चांगली अडचण घडवतील एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. अजून बरीचशी कामं बाकी आहेत. अजून वाड्या वस्त्यावर जर गेलो तर मगाशी आम्ही डुंबरवाडीला गेलो, तिथे पिण्याच्या पाण्याच्या समस्या, याही गावामध्ये प्रश्न आहे. तिथं मोबाईलचा टावर चालत नाही, टावर उभा राहिला मी दरराम माझ्या मागे लागल्या म्हणून माझ्या प्रयत्नातून टावर दोन तीन टावर या ठिकाणी आपण उभे केले, पिंपरवाडीला पण आहे. पण मी आपल्याला आवडून सांगतो, ह्या मशीन येण्यासाठी सध्या कंपनीकडे काय अडचण आहे, पण आठ दहा दिवसामध्ये मोबाईल टावर चालू करायचा आपण प्रयत्न करू आणि या भागामध्ये मोबाईलचा उपयोग आपल्याला करता येईल अशा प्रकारची काम केली. आणि ग्रामीण भागामध्ये पासपोर्ट ऑफिस, मला सांगा, पासपोर्ट ऑफिस एखाद्या पासपोर्ट जर काढायचा झाला तर आमदार साहेब पूर्वी आपल्याला जावं लागायचं पुण्याला, मुंबईला. मी ग्रामीण भागामध्ये शिरूर या ठिकाणी पासपोर्ट ऑफिस केलंय. पुढच्या काळामध्ये माझा विचार आहे की जुन्नरमध्ये सुद्धा पासपोर्ट ऑफिस चालू करायचं. मोठे मोठे प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये सर्वाधिक जास्त रस्ते कुठे गेले असेल तर शेठ तालुक्याच्या आदिवासी भागामध्ये. ते सगळ्यांनी पहिले हिवरेतर्फे मेनेर आहे. कितीतरी कामं आहेत, कितीतरी रस्ते आपण केले, सर्वाधिक जास्त रस्ते आणि सर्वाधिक जास्त कामं आपण ह्या आदिवासी भागामध्ये केले. मी कधी मताच्या आकडेवारीकडे बघितलं नाही. या गटाची सगळी टोटल आकडेवारी जर काढली तर त्याच्यापेक्षा एक माझं गाव मांजरी बुद्रुक, तिथं पस्तीस ते तीस हजार मतदान. पण मी नाही म्हटलं, माझ्या दृष्टीनं ही गावातली छोटी वाडी, शंभर मताची वाडी असली, दोनशे मताचे लोक असले तरी ही जीवाभावाची लोक आहेत. ही कधी मला अंतर न देणारी तुम्ही सर्व मंडळी आहात. या तालुक्यातल्या आदिवासी समाजानं मला सातत्यानं आशीर्वाद दिलेला आहे. माझ्या तिन्ही निवडणुकीमध्ये तुमच्या आशीर्वादाच्या पाठीमागच मी निवडून आलेलो आहे आणि म्हणून तुम्हाला कधी अंतर देणार नाही, तुमच्याशी कधी प्रतारणा करणार नाही किंवा तुम्हाला कधी फसवणार नाही. मी आपल्याला आवर्जून कानिफनाथ मंदिराच्या समोर सांगतो. अनेक वर्षापासून आपला तो ऐतिहासिक रस्ता आहे, केवाडीचा चावडचा केवाडी ते चावडचा पूल आहे. जवळजवळ दोन वर्ष मी भांडतोय याच्यासाठी. एस्टिमेट केलं, इंजिनियर लोक आले, प्रस्ताव तयार केला, बजेटची प्लेट तयार झाली आमदार साहेब आणि गडकरी साहेबांकडे पोहोचली. त्याची किंमत जवळजवळ अडुसष्ट कोटी रुपये. किती आहे? अडुसष्ट कोटी रुपये. इतका मोठा पूल आपण करतोय. तो जर पन्नास कोटीच्या अगोदर असता तर मी केव्हाच आपण मंजूर करून घेतला असता. पण तरी सुद्धा मी तुम्हाला सांगतो, पैशाला अडचण नाहीये. मला ऑक्टोबर महिन्यामध्ये मला जाणवलं, एक सहा महिन्यापूर्वी मला जाणवलं की माझ्याकडं नारायणगावच्या शहरामधून जाताना ट्रॅफिक होत, बायपासचं काम पूर्ण नाहीये. मग बायपासचं काम पूर्ण करायला किती पैसे लागतील? तर म्हणाले अठ्ठेचाळीस कोटी रुपये लागतील. खेड घाटाचं काम, तिथं ट्रॅफिक होते, एखादं जर वाहन टँकर बंद पडला, कंटेनर आडवा गेला तर सगळं घाटामध्ये ट्रॅफिक जाम होत आहे. म्हणून तिथलं एस्टिमेट काढलं, किती लागणार आहे? तर म्हणाले एक्केचाळीस कोटी रुपये लागणार. अठ्ठेचाळीस आणि एक्केचाळीस जवळजवळ एकोणनव्वद कोटी रुपयाचा निधी मंजूर करून घेतला. फक्त तीन महिन्यामध्ये त्याचं टेंडर निघालं, वर्क ऑर्डर केलं, भूमिपूजन झालं. आणि आज मी आपल्याला सांगतो, महिन्या दोन महिन्यामध्ये नारायणगावचा बायपास आणि खेडचं घाट काम पूर्ण होईल आणि त्या घाटातनं गाड्या जातील, याची मी आपल्याला शब्द देतो. सांगण्याचा उद्देश की एकोणनव्वद कोटी रुपयाचं काम आहे, हे तर आपलं अडुसष्ट सत्तर आता बहात्तर कोटी होईल, काय सांगतायत हे बहात्तर त्र्याहत्तर कोटी जे काय होईल. पण हे मंजूर करून घेतलं तर माझ्या ह्या आदिवासी भागातल्या सगळ्या जनतेला आयुष्यभराचं काम होतील. त्याच्यानंतर तुम्हाला पैसा देणार नाही तुम्हाला सांगतो. सांगण्याचा उद्देश, बाकी तुम्ही आमदार साहेबांकडे मागा, ते पण पुन्हा आमदार म्हणून तेच असणार. आमदार साहेब रस्त्याचं काम मी करतो, पुलाचं, बाकीचं काम पाण्याचं काम असेल, सभा मंडप असेल, त्या गावात सुद्धा सभा मंडप दिली, तिथं पण दिली. ही सगळी कामं करण्यासाठी पुन्हा एकदा तुमची ताकद आमच्या दृष्टीने महत्वाची, तुमचे आशीर्वाद माझ्या दृष्टीने महत्वाचे. आणि मी नेहमी सांगत असतो, आम्ही निवडणुकीला का उभं राहतो? मी तरी खासदारकीला निवडून उभा राहील, खासदार होऊन मला मोठं व्हायचं नाही. माझ्या दृष्टीनं मला मोठं होऊन तुमच्यासाठी काहीतरी करायचं आहे, म्हणून आमच्या दृष्टीनं खासदारकीचं राजकारण महत्वाचं आहे. तुमचे आशीर्वाद महत्वाचे आहे. आणि म्हणून मी सांगतो, तीन वेळेचा जो विक्रम आज आपल्याला चौथ्यांदा निवडून येण्यासाठी तुमच्याच म्हणून निवडून येणार आहे, तुमच्याच आशीर्वादाने निवडून येणार आहे. बाकी कोणी किती खोटा प्रचार करू द्या, बाकी कोणी काही कुठलाही उमेदवार आणू द्या, मला त्याची फिकर नाही. त्या भागातल्या सगळ्या जनतेच्या आशीर्वादावर पुन्हा एकदा निवडून येईल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपली रजा मागतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.